नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला काही ठळक बातम्या पाहूयात. पार्टी वाचवण्यासाठी राहुल गांधी निवडणूक आयोगावर आक्षेप घेत आहेत. chandrashekhar bavankule यांची राहुल गांधींवर टीका. वोट चोरी, ईव्हीएम मशीन, मतदार यादी या संदर्भात काँग्रेस संभ्रमण निर्माण करत आहे. खासदार अनिल बोंडे यांची काँग्रेसवर टीका. वाल्मिक कराडची पुढील सुनावणी आता 30 ऑगस्टला होणार. आणि Republican Party of India Kharat गटाचे बीडमध्ये रास्ता रोको आंदोलन. नमस्कार, मी साक्षी पांचाळ, आपण पाहताय News Uncut. बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी आहे. शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यातील झालेला कर्जाचा बोजा हा शासन धोरणाचं पाप असून त्यामुळे वसंतराव नाईक शेतकरी कर्जमुक्त योजना आणून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करून कर्जमुक्त करण्यात यावं अशी मागणी शेतकरी नेते मनीष जाधव यांनी व्यक्त केली आहे. ते काय म्हणाले पाहूयात.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब उद्या पुसद तालुक्यात शेतकऱ्यांचे आराध्य दैवत वसंतराव नाईक साहेब यांच्या 46व्या स्मृतिदिनी राज्यातील काही प्रयोगशील शेतकऱ्यांना सन्मानित करण्यासाठी जिल्ह्यात येत असल्याचं प्रसारमाध्यमातून कळालं. मी आपल्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस साहेबांकडे मागणी करतो की त्यांनी निवडणुकीच्या काळात महायुती शासनाच्या जाहीरनाम्यामध्ये व भर सभेतून शेतकऱ्यांचा सातबारा सरसकट कोरा कोरा करून त्याला कर्जमुक्त करण्याची घोषणा केली होती, पण दुर्दैवाने याचा त्यांना विसर पडलेला आहे. आज सततची नापिकी, कर्जबाजारीपणा व उत्पादनावरील वाढलेला खर्च, नैसर्गिक आपत्ती, वाढलेला वैश्विक तापमान, वन्यजीवाचा त्रास यामुळे शेतकरी कोंडीत सापडून नैराश्यात आहे. त्यांना कर्ज मुक्त करणं हे प्राधान्यक्रमाने शासनाला विचारात घ्यावं लागेल, कारण आज यवतमाळ जिल्ह्यामध्ये चालू खरीप हंगामात मागील 8 महिन्यात 198 शेतकऱ्यांनी रेकॉर्डवर आत्महत्या केलेला आहे. मरता येत नाही म्हणून शेतकऱ्यांना जगावं लागतं. या कृषीप्रधान देशामध्ये अशी दुरवस्था शेतकऱ्यांची झालेली आहे. दिल्या शब्दाला मुख्यमंत्री साहेबांनी शब्द पाळावा व या राज्यातील शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्त करून त्यांना निरपेक्ष न्याय द्यावा अशी मागणी मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून करतो.
पार्टी वाचवण्यासाठी राहुल गांधी निवडणूक आयोगावर शिंतोडे उडवण्याचं काम करतायत या शब्दात chandrashekhar bavankule यांनी राहुल गांधींवर थेट टीका केली आहे. तर निवडणुकीदरम्यान काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी कुठेही ऑब्जेक्शन घेतलं नाही, मात्र निवडणुकीनंतर पवित्र निवडणूक आयोगावर ऑब्जेक्शन घेतात. जेव्हा राहुल गांधी निवडणूक हारतात तेव्हाच निवडणूक आयोगावर आक्षेप घेतात असा टोला बावनकुळे यांनी लगावलाय.
त्यांचं जी वागणूक आहे राहुल गांधीची, खरं तर निवडणूक आयोगाने संपूर्ण खणून काढलेलं आहे. लोकशाही विरोधी, संविधान विरोधी वागणूक राहुल गांधींनी करू नये असंही निवडणूक आयोगाने सांगितलं. कारण निवडणुकीच्या सारख्या पावित्र्य असलेल्या निवडणूक आयोगाला ज्या पद्धतीने निवडणूक आयोगाच्या पावित्र्यावर शिंतोळे उडवण्याचं काम राहुल गांधी करतात आहे, यावर निवडणूक आयोगाने आज आपलं उत्तर दिलं आहे. खरं तर राहुल गांधी यांनी आपल्या काँग्रेस पक्षाच्या महाराष्ट्राच्या नेत्यांनाच विचारलं पाहिजे की निवडणुकीमध्ये 1 लक्ष बूथवर आपले प्रतिनिधी, काँग्रेसचे प्रतिनिधी तुमचे होते, त्यांनी कुठलंही ऑब्जेक्शन घेतलं नाही, मतदार यादीवर ऑब्जेक्शन घेतलं नाही, निवडणुकीच्या दिवशी ऑब्जेक्शन घेतलं नाही, निवडणुकीची मतदार मशीन जी आहे ती सील करताना ऑब्जेक्शन घेतलं नाही, मात्र निवडणुकीच्या नंतर या ठिकाणी पवित्र निवडणूक आयोगावर तुम्ही त्या ठिकाणी संशय व्यक्त करता आहे. ज्या ज्या वेळी तुम्ही जिंकता तेव्हा मशीन चांगली, ज्या ज्या वेळी राहुल गांधी जिंकतात तेव्हा निवडणुकीची मतदार यादी बरोबर आहे, आणि जेव्हा ते हारतात तेव्हा मतदार यादी चूक असतं आणि त्या ठिकाणी मशीन बंद असतं किंवा मशीन खराब असतं.
गृहमंत्री अमित शहा यांनी मार्च 2026 पर्यंत संपूर्ण नक्षलवाद संपवण्याचा प्रण घेतलाय, असं वक्तव्य खासदार अनिल बोंडे यांनी केलंय. तर देश विघातक कारवाया टाळण्यासाठी महाराष्ट्र सरकारने जनसुरक्षा विधेयक आणलं असून जनसुरक्षा कायद्याचं समर्थन आपल्याला करायचंय, असं आवाहन अनिल बोंडे यांनी केलंय. तर अमरावतीत त्यांनी महिलांशी संवाद साधलाय, पाहूयात.
आणि त्यामुळं मी तीन गोष्टी सांगितल्या आहेत. एक पहिली गोष्ट म्हणजे वोट चोरीच्या संदर्भात, ईव्हीएमच्या संदर्भात, मतदार यादीच्या संदर्भात जे संभ्रम निर्माण करतात आहे त्याचं सडेतोड उत्तर तुमच्याकडून दिल्या गेलं पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट की नक्षलवाद्याचा निपटारा करण्याकरता गृहमंत्री अमित शहा यांनी मार्च 2026 पर्यंत संपूर्ण नक्षलवाद खतम करण्याचा प्रण घेतलाय आणि त्यासाठी अर्बन नक्सली किंवा देश विघातक कारवाया होऊ नये म्हणून आपल्या महाराष्ट्र सरकारने जनसुरक्षा कायदा केला आहे आणि म्हणून जनसुरक्षा कायद्याचं समर्थन आपल्याला करायचंय, लोकांना समजावून सांगायचं.
वाल्मिक कराड यांच्या जामीन अर्जावर आज न्यायालयात दोन्ही बाजूंनी जोरदार युक्तिवाद झाला.
तर वाल्मिक कराड यांचे वकील विष्णू चाटे यांनी माझ्या विरोधात कोणताही ठोस पुरावा नाही, त्यामुळे मला निर्दोष मुक्त करावं असा युक्तिवाद केला. मात्र सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी कराड यांच्या विरोधातील असलेले पुरावे हे न्यायालयासमोर सविस्तर मांडले. तर निकम यांनी सांगितलं की त्यांच्या वकिलांनी उपस्थित केलेल्या प्रत्येक शंकेचं आम्ही उत्तर दिलं असून जामीन का देऊ नये याची कारणं देखील स्पष्ट केली आहेत. तर या प्रकरणाची पुढील सुनावणी आता 30 ऑगस्टला होणार आहे अशी माहिती माध्यमांसमोर बोलताना उज्ज्वल निकम यांनी दिली आहे. पाहूया.
वाल्मिक कराड याने त्याला जामीन का मिळाला पाहिजे याविषयी युक्तिवाद केला, त्याला आम्ही विरोध केला आणि का जामीन त्याला देऊ नये याची कारणं न्यायालयात स्पष्ट केली. त्याचप्रमाणे दुसरा आरोपी विष्णू चाटे यानेही मला या खटल्यातून मुक्त करावे, कारण माझ्याजवळ माझ्या विरोधात कुठलाही पुरावा नाही अशा तऱ्हेचा त्यांचा युक्तिवाद होता. त्यावर आम्ही न्यायालयाचं अनेक पुराव्यांकडे लक्ष वेधलं आणि त्याच्या विरुद्ध काय पुरावा आहे याची सविस्तर माहिती न्यायालयाला मी दिली.
या बातमीसह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
26 जानेवारीला झेंडावंदन केलं म्हणून आपली नागरिकता संपते का? आपलं देशप्रेम तेवढ्यापुरतंच मर्यादित?
नवऱ्याला सीमेवर पाठवून मुलाला घरी एकटं सांभाळणारी आई, जेव्हा तोच मुलगा मोठा होतो आणि म्हणतो की आई मी सुद्धा बॉर्डरवर जाणार आहे, मी सुद्धा बाबांसारखा लढणार आहे, तेव्हा ती काय रिॲक्ट करेल?
एक सैनिक रिटायर्ड झाल्यावर पुढच्या आयुष्यात काय करतो?
देशप्रेम आहे हे आपल्याला कोणी शिकवत नाही. देशप्रेमचे क्लासेस चालत नाही.
Army is such a beautiful place where religion is not a barrier.
Separation is a part of our life.
But आमचं पेन कधी स्टार्ट होतं? जेव्हा ते घरात येतात एक दिवस ऑफिस नंतर आणि सांगतात माझा ट्रंक काढ. त्या क्षणापासून ती जी भीती आहे ना, ती मी त्याला कधी नाही दाखवली. पण जेव्हा आपण आपल्या हस्बंडचे कपडे टाकतो ट्रंकमध्ये, आपल्याला माहिती आहे तो तिकडे चाललाय जिथे काय पण होऊ शकतं त्याच्यासोबत.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूयात. बीडच्या अंबाजोगाई तालुक्यातील लोखंडी सावरगाव ते सनगाव या मार्गावर बेकायदेशीर पद्धतीने विनापरवाना रस्त्याचं खोदकाम करण्यात आलंय. या कामामुळे शासनाच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं समोर आलं असून संबंधित कंत्राटदारावर व इंजिनियर यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावेत अशी मागणी Republican Party of India Kharat गटामार्फत करण्यात आली आहे. तर या मागणीसाठी आज पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन रास्ता रोको आंदोलन छेडलंय. या आंदोलनादरम्यान परिसरातील नागरिकांसह महिला व पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. छत्रपती संभाजीनगर शहरात सुरू असलेली अतिक्रमणावरील कारवाई तात्काळ थांबवून बाधितांना रोख स्वरूपात मोबदला द्यावा, अन्यथा पुढील 5 दिवसानंतर तीव्र आंदोलन छेडलं जाईल असा इशारा सामाजिक कार्यकर्ते विनोद पाटील यांनी दिलाय. तर विनोद पाटील यांनी नुकतीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत चर्चा केली असून देवेंद्र फडणवीसांनी मनपा आयुक्तांना योग्य ती कारवाई करण्याचे आदेश दिलेत. मात्र हे आदेश मनपा आयुक्तांनी त्वरित मान्य करावेत अशी त्यांनी मागणी केली आहे.
माननीय मुख्यमंत्री महोदयांची मी भेट मागितली, त्यांनी तात्काळ मला भेट दिली. सुमारे 50 मिनिटं त्यांनी माझं सविस्तर ऐकून घेतलं. त्यांच्यासमोर माझं एकच म्हणणं होतं की शहराच्या विकासाला साहेब आमचा विरोध नाही, परंतु जो कायदा तुम्ही ठरवून दिलेला लँड ॲक्विजिशन ऍक्ट आणि माननीय उच्च न्यायालयाचे आदेश हे दोन्ही त्या ठिकाणी कचऱ्याच्या टोपलीत टाकण्यात आलेले आहे. घरासमोरची रुंदी शासनाने 3 वेळेस वाढवली, याच्यात आमची चूक नाही. आम्ही विकासाला तयार आहोत, परंतु आम्हाला आर्थिक स्वरूपाचा मोबदला द्यावा. जे महानगरपालिका आयुक्तांनी कुठल्याही कायद्यात न बसणार अतिक्रमणाच्या नावाखाली ही मोहीम केली, अतिक्रमण मोहीम नाही, ही दडपशाही मोहीम आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी माझं ऐकून घेतलं. त्यांनी तात्काळ आमच्या निवेदनावर आदेश केला की महानगरपालिका आयुक्त तपासून कारवाई करावी आणि जो मोबदल्याचा माझा म्हणण्याचा जो पॅराग्राफ होता त्याच्यावर साहेबांनी अंडरलाईन केलं. साहेबांनी स्पष्टपणे आदेश दिले की सगळ्यांना आर्थिक मोबदला द्यावा. आम्ही कुठल्याही प्रकारे शहराच्या विकासाच्या विरोधात नाही. माननीय मुख्यमंत्री महोदयांना पटल्यानंतर त्यांनी तात्काळ मोबदल्याचे आदेश दिले. मी त्यांचे आभार मानतो व महानगरपालिका आयुक्ताला सांगतो, तुम्ही दडपशाही दंडलशाही या ठिकाणी थांबवावी.
अमरावती जिल्ह्यात गेल्या 3 दिवसांपासून सुरू असलेल्या सततच्या पावसामुळे ग्रामीण जीवन विस्कळीत झालंय. तर अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजार, अचलपूर आणि तिवसा येथील ढगफुटीसारख्या पावसामुळे शेतातील पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तर तिथल्या पिकांच्या नुकसानामुळे तिथल्या घरांचं देखील नुकसान झालंय. या नुकसानीची पाहणी करण्यासाठी खासदार बळवंत वानखडे यांनी चांदूर बाजार तहसीलमधील गावांना भेट दिली आहे. या दरम्यान खासदार बळवंत वानखडे यांनी अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या लोकांच्या नुकसानीची पाहणी केली आणि प्रशासनाला नुकसान भरपाईच्या देण्याच्या सूचना दिल्या.
काल जो तिवसा तालुक्यात अतिवृष्टी झाली, ढगफुटी सदृश्य बऱ्याच ठिकाणी पाऊस झाला. मग तिवसा असेल, डेहणी, शेंदुरजना बाजार, अनकवाडी इत्यादी ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि त्यामुळे शेतीचे तसेच घराचे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेती तर अक्षरशः अनेक हेक्टर पाण्याखाली गेलेली आहे. आजही पाणी त्या शेतीमध्ये थांबलेलं आहे. या संदर्भात मी तहसीलदार SDO सोबत बोलून त्या संदर्भात पंचनामे करण्याचे सूचना केल्या आणि प्रत्येक शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे आणि कुठलंही काम हे कुठलाही शेतकरी सुटला नाही पाहिजे.
या बातमीसह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut. या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा. विश्रांतीनंतर एक आनंदाची बातमी आहे. शेवटच्या श्रावण सोमवारी उमरखेड शहरातील सर्व शिवालय भक्तांच्या गर्दीने ओसंडून वाहत आहे. मुसळधार पावसातही महादेवाच्या श्रद्धाळूंनी कावड यात्रांचा जल्लोष अनुभवत परिसर भक्तिमय केलाय. तर महाकाल कावड मंडळ, सिद्धेश्वर कावड मंडळ, बसवेश्वर कावड मंडळ यांच्यासह विविध मंडळांनी आकर्षक देखाव्यात कावड यात्रा साकारल्यात. ढोल ताशांच्या गजरात हर हर महादेवच्या घोषणांनी शहर दुमदुमलं होतं. तर श्रावण महिन्याच्या अखेरच्या सोमवारी झालेल्या या कावड यात्रेदरम्यान उमरखेडमध्ये वातावरण भक्तिमय झालंय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सोयगाव तालुक्यात असलेल्या मुख्य स्मशानभूमीचं छत सडून गळलंय. तर स्मशानभूमीत प्रेत जाळण्यासाठी नागरिकांना प्लास्टिकच्या ताडपत्रीचा वापर करून ते छत झाकावं लागतंय आणि त्यानंतर मृतदेहावर अंत्यसंस्कार करावे लागतायत. तर या विधीमध्ये एका प्रकारची तारेवरची कसरतच या ग्रामस्थांना करावी लागतीये. त्यामुळे सोयगाव तालुक्यातील नागरिकांकडून या स्मशानभूमीवर नवीन पत्र टाकून द्यावी अशी मागणी करण्यात येते. जालन्याच्या अंबड आणि घनसावंगी तालुक्यात मुसळधार पावसामुळे बंधाऱ्यामध्ये पाण्याची मोठी आवक झाली आहे. त्यामुळे मंगळूर उच्च पातळी बंधारा, पाथरवाला उच्च पातळी बंधारा, तर राजा टाकळी उच्च पातळी बंधारा आणि जोगलादेवी या उच्च पातळी बंधारा या चारही बंधाऱ्यांचं मिळून एकूण 8 दरवाजे आता उघडण्यात आलेत. यात मंगळूर बंधाऱ्याचे 2, पाथरवाला बंधाऱ्याचे 1, राजा टाकळी बंधाऱ्याचे 3 आणि जोगलादेवी बंधाऱ्याचे 2 असे मिळून एकूण 8 दरवाजे उघडण्यात आलेत. तर मंगळूर बंधाऱ्यातून 20,000 क्युसेक, पाथरवाला बंधाऱ्यातून 5,533 क्युसेक, जोगलादेवी बंधाऱ्यातून 14,000 तर 452 क्युसेक, तर राजा टाकळी बंधाऱ्यातून 34,312 क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय. या बातमीसह आपण प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.